बातमी आहे पुणे शहरासंदर्भात. पुणे शहराच्या निम्म्या भागाचा पाणीपुरवठा हा बंद असणार आहे. शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. जलवाहिनीच्या दुरुस्तीमुळे पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पुणे स्थानक, मंगळवार पेठ, स्वारगेट, ससून रुग्णालय परिसरामध्ये पाणीपुरवठा हा बंद राहणार आहे. पुणे शहराच्या निम्म्या भागाचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे पुणेकरांनो पाणी जपून वापरा असे आवाहन करण्यात येत आहे. शुक्रवारी पाणीपुरवठा हा बंद राहणार आहे. पुणे शहराच्या निम्म्या भागाचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय पुणे शहराच्या निम्म्या भागाचा पाणीपुरवठा हा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय अधिकची माहिती?
पुणे शहराला जी पाणी पुरवठा करणारी जी मुख्य वाहिनी आहे ती ससून रुग्णालय परिसरात ती नादुरुस्त झाल्याची माहिती समजते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाण्याची गळती होती आणि हेच दुरुस्तीचं काम करण्यासाठी निम्म्या पुणे शहराचा आज पाणी पुरवठा जो आहे तो बंद राहणार आहे. तर उद्या जो आहे तो कमी दाबाने हा पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी माहिती देखील समजते. त्यामध्ये जर पाहिलं तर पुणे स्टेशन, स्वारगेट, सोमवारपेठ, मंगळवारपेठ, संचेती हॉस्पिटल परिसर आणि संगमवाडी परिसर या परिसरात जो आहे तो आज पूर्णपणे पाणी पुरवठा बंद राहणार आहे आणि उद्या कमी दाबाने या भागाला पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचं सांगितलं येत आहे. त्याचप्रमाणे हे जे दुरुस्तीचं काम करणार असल्याच्या बाबत महापालिकेकडून 2 दिवसापूर्वीच नागरिकांना कळवण्यात आलेलं आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी महापालिकेने पूर्वसूचना दिलेली आहे आणि त्या पूर्वसूचनेनुसार आज हा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. नीलम.
धन्यवाद अजिंक्य, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.